भारतानं अखेर इतिहास घडवलाय. अनेक संकटांवर मात करत भारतीय अर्थव्यवस्थेनं जगातील चौथ्या क्रमांकावर झेंडा रोवलाच. अमेरिकेसारख्या महासत्तेनं भारताची आर्थिक कोंडी करण्याचा खूप प्रयत्न केला, अजूनही सुरू आहे. तरीही भारतीय अर्थव्यवस्थेनं आपली आगेकूच सुरूच ठेवली आणि चक्क जपानला मागे सारत भारतानं चौथ्या क्रमांकावर झेप घेतली. इतकंच नाही तर पुढेही ही तिसऱ्या क्रमांकाकडे घोडदौड सुरूच आहे आणि विशेष म्हणजे तिसरा टप्पाही भारताच्या दृष्टिक्षेपात आलाय.
नीती आयोग म्हणजे National Institute of Transforming India, म्हणजेच भारताची, भारत सरकारची विकास धोरणं ठरवणारी शिखर संस्था. या नीती आयोगाची 10वी गव्हर्निंग काउन्सिलची बैठक पार पडली आणि साऱ्या भारतीयांसाठी एक आनंदाची आणि अभिमानाची बातमी मिळाली. नीती आयोगाचे CEO BVR Subrahmanyam यांनी ही आनंद वार्ता दिली आहे.
I think the country is at a takeoff stage where it can grow very, very rapidly, as has been done by many countries in the past. So this was the context. Given this, as well as the demographic dividend that India is actually blessed with for the next 20, 25 years, that we can grow rapidly, the Prime Minister gave a call that all states to prepare a vision documents at their level. And this is already visible in the growth of India. We are the fourth largest economy as I speak. We are a $4 trillion economy as I speak. And this is not my data, this is IMF data. India today is larger than Japan. So it's only the United States, China, and Germany which are larger. And if we stick to what is being planned, what is being thought through, it's a matter of another 2, 2.5 to 3 years, we would become the third largest economy. And in this, the reason for the Prime Minister giving this call is this is a long haul and we have to do it for about 25 years.
Bharat जगातली चौथी मोठी अर्थव्यवस्था झाली आहे. अमेरिका, चीन, जर्मनीनंतर आता भारत चौथी मोठी अर्थव्यवस्था ठरली आहे. आंतरराष्ट्रीय नाणेनिधीच्या आकडेवारीचा दाखला देत सुब्रमण्यम यांनी ही घोषणा केली आहे. आपली अर्थव्यवस्था ही $4 ट्रिलियन इतकी झाली आहे. म्हणजेच भारतीय रुपयांत सांगायचं झालं तर भारतीय अर्थव्यवस्था 340 लाख कोटींवर गेली आहे. IMF अर्थात आंतरराष्ट्रीय नाणेनिधीनुसार भारताची अर्थव्यवस्था जपानपेक्षा मोठी झाली आहे. तसंच जर भारत नियोजनाप्रमाणे घोडदौड करत राहिला तर येत्या 2.5 ते 3 वर्षात भारत जर्मनीलाही मागे टाकत तिसरी सर्वात मोठी अर्थव्यवस्था होईल. IMFनं भारतीय अर्थव्यवस्था ही लवचिक आणि वेगानं पुढे जाणारी आहे असंही नमूद केलंय. 2025मध्ये भारताची अर्थव्यवस्था 6.2% आणि 2026मध्ये 6.3% वाढण्याचा अंदाज व्यक्त केलाय. तर भारताचा GDP 2028 पर्यंत 5.58 ट्रिलियन डॉलर्स पर्यंत जाण्याचा अंदाज आहे.
थोडक्यात, तोपर्यंत केवळ अमेरिका, चीनच भारताच्या पुढे असतील. अमेरिका 30.51 ट्रिलियन डॉलरसह जगात पहिल्या क्रमांकाची अर्थव्यवस्था आहे. चीनची अर्थव्यवस्था 19.23 ट्रिलियन डॉलरसह दुसऱ्या स्थानी आहे. जर्मनी 4.74 ट्रिलियन डॉलरसह तिसऱ्या स्थानी, भारत 4.187 ट्रिलियन डॉलरसह चौथ्या स्थानी, तर जपानची अर्थव्यवस्था 4.186 ट्रिलियन डॉलरवर आहे. अमेरिकेचे राष्ट्राध्यक्ष डोनाल्ड ट्रम्प सत्तेवर आल्यापासून त्यांनी चीन आणि भारतासह युरोपच्या मुसक्या आवळण्याचा एकहाती कार्यक्रम सुरू केला. भरमसाठ टॅरिफ लावून त्यांनी अमेरिकेची व्यापारी तूट भरून काढण्याचा चंग बांधला आणि त्यातही रोष व्यक्त केला तो चीन आणि भारतावर. त्यासाठी त्यांनी अमेरिका सांगेल त्याप्रमाणे वागा तरच व्यापार सवलत मिळेल असं सांगत भारतावरही दबाव आणण्याचा प्रयत्न केला. मात्र त्यांनी जरी दबाव आणला तरी इतर देशांनी मात्र भारतासह मुक्त व्यापार करार करण्यावरही भर दिला. त्यांच्या टॅरिफ धोरणांमुळे इंग्लंड, युरोपीय युनियनसह सर्व मोठ्या अर्थव्यवस्थांनी भारताकडे आपलं विशेष लक्ष वळवलं. भारतात वस्तू तयार करणं, उत्पादन तयार करणं स्वस्त असल्यानं भारताकडे सध्या साऱ्या जगाचं लक्ष आहे. चौथी मोठी अर्थव्यवस्था होणं ही एक मोठी जागतिक आर्थिक घडामोड आहे. याचे जागतिक स्तरावर अनेक परिणाम अपेक्षित आहेत. G20 आणि IMF सारख्या आंतरराष्ट्रीय मंचांवर भारताचा प्रभाव वाढू शकेल. जागतिक कंपन्या भारताकडे एक आकर्षक बाजारपेठ म्हणून पाहत असल्यानं भारतातील थेट परकीय गुंतवणूक आणखी वाढेल. भारत आणि जपानमधील चांद्रयान 5 आणि लष्करी सहकार्य सारख्या मजबूत धोरणात्मक भागीदारीमुळे इंडो पॅसिफिक प्रदेशात स्थिरता वाढेल. भारत जागतिक आर्थिक नेतृत्वाच्या जवळ आलाय.
असं असलं तरी आपल्याला अजून पुढे बरीच मोठी झेप घ्यायची आहे. आपलं लक्ष 4 नाही 40 ट्रिलियन डॉलर असायला पाहिजे. पण एक गोष्ट सांगणं आवश्यक आहे की या सहस्रकात आपण जेव्हा प्रवेश केला 2001 साली आपल्या देशाचा GDP हा जेमतेम 500 अब्ज डॉलर इतकाच होता. त्या 500चा 2007 साली 1 ट्रिलियन डॉलर म्हणजे 1 लाख कोटी डॉलरची अर्थव्यवस्था झाली आणि 2007 ते 2025 मध्ये एकची 4 ट्रिलियन डॉलर म्हणजे 4 लाख कोटी डॉलरची अर्थव्यवस्था झालेली आहे. खरोखर ही एक मोठी झेप आपण घेतलेली आहे.
पंतप्रधान नरेंद्र मोदींच्या अध्यक्षतेखाली शनिवारी नीती आयोगाची बैठक पार पडली. दिल्लीतल्या भारत मंडपममध्ये पार पडलेल्या या बैठकीत त्यांनी सर्व राज्य आणि केंद्रशासित प्रदेश सरकारांना भारताला 2047 पर्यंत विकसित राष्ट्र बनवण्यासाठी काम करण्याचं आवाहन केलंय. सध्याच्या जागतिक आर्थिक स्थितीत भारताकडे एक विश्वासार्ह बाजारपेठ म्हणून पाहिलं जात आहे. त्यामुळे चौथा क्रमांक गाठल्यानंतर भारतीय अर्थव्यवस्थेसमोर आता लक्ष्य आहे ते अर्थातच तिसरा क्रमांक गाठण्याचं. सध्याची पोषक जागतिक अर्थस्थिती पाहता ते लक्ष्य गाठणंही कठीण नाही असं म्हणता येईल. Bureau report, NDTV Marathi.